राष्ट्रजागर प्रतिष्ठानची सुरुवात केली आणि याच्या अंतर्गत गड किल्ले मोहीम असा एक उपक्रम चालू केला आहे. आता गड किल्ले मोहीम ही कशासाठी? आपण म्हणजे याच्या आधी सगळेच लोक कित्येक गडांवर किल्ल्यांवर आपण जाऊन आलोय, बघून आलोय, पण नक्की बघायचा कसा किल्ला, की तिथे जाऊन म्हणजे वरतून छान व्ह्यू दिसतोय किंवा एक आपलं ट्रेकिंग होतंय असा एक व्ह्यू असतो. पण याच्या पलीकडे सुद्धा म्हणजे महाराजांनी, आपल्या मावळ्यांनी त्या गड किल्ल्यां राखण्यासाठी, ते जिंकण्यासाठी आपलं रक्त सांडलं, प्राणांची आहुती दिली. मग एवढं काय होतं त्याच्यामध्ये, कशासाठी एवढा खटाटोप केला, तर ते नक्की काय आहे हे या दृष्टीने त्याच्याकडे पाहण्यासाठी म्हणून या मोहीम आखतो आम्ही. काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे की म्हणजे फक्त आता कसं इतिहासामध्ये आपल्याला काही ठराविक नावं माहिती आहेत, काय म्हणजे तानाजी मालुसरे असतील, येसाजी कंक असतील, हे सरदार होते जे की ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, हे फक्त माहिती आहेत. पण अनेक मावळे होते त्यांच्याबरोबर. काय हे मावळे कोण होते? हे तुमचे आमचेच पूर्वज होते, कोणी वेगळे नव्हते. काय म्हणजे आपण ते नाही ते आज मितीला आपण त्यांचे वंशज किंवा ते हे त्यांचे कुळं आपल्याला माहिती आहेत, पण त्या पलीकडे ज्यांची नावं इतिहासामध्ये घेतली गेली नाहीत किंवा ती आली नाहीत काही कारणाने, असे हजारो मावळे धारातीर्थी पडलेले आहेत. मग हे कोण होते? हे तुमचे आमचेच पूर्वज होते, कोणी वेगळे नव्हते. तर या दृष्टीने सुद्धा आपण गड किल्ल्यांकडे पाहिलं पाहिजे, जेणेकरून त्याचं संवर्धन करणं, ते राखणं हे म्हणजे काय म्हणतात, हे आपसुकच आतून ती इच्छा निर्माण होते. आज आपण बघतो की कित्येक संस्था फक्त नाही ते गड किल्ल्यांचं संवर्धन करा, ते स्वच्छ ठेवा, हे करा असं करतात, पण ते म्हणजे काय म्हणतात, त्या गोष्टीला जेवढा लोकसहभाग मिळायला पाहिजे उत्स्फूर्ततेने, तो मिळत नाहीये. तो का नाही मिळत आहे? कारण ही भावनाच आपल्यात अजून जागृत नाहीये. काय ही भावना जागृत करण्यासाठी म्हणून आणि काय म्हणतात, गड किल्ल्यांकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलावा म्हणून आम्ही राष्ट्रजागर म्हणजे राष्ट्रजागर प्रतिष्ठानतर्फे ही गड किल्ले मोहीम चालू केलेली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन.